खरीप हंगामातील मशागत पूर्ण करून चातकाप्रमाणे वाट पाहूनही पुरेसा पाऊस न आल्याने आतापर्यंत चंद्रपूर जिल्ह्यात फक्त एकोणपन्नास हजार पाचशे वीस हेक्टर क्षेत्रातच पेरणी होऊ शकली. यंदा चार लाख पंच्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्रावर लागवडीचे नियोजन असताना पावसाने दडी मारली. त्यामुळे चिंतातूर शेतकऱ्यांचे डोळे आकाशाकडे लागले आहेत. सिंदेवाही तालुक्यात सर्वाधिक म्हणजे सदुसष्ट पूर्णांक तीन तर सावलीत सर्वात कमी बारा पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात चार लाख अठ्ठावन्न हजार सातशे एकोणतीस हेक्टर खरीप हंगामाचे सरकारी क्षेत्र आहे. त्यापैकी चार लाख पंच्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्रावर लागवडीचे नियोजन कृषी विभागाने केले. आतापर्यंत एकोणचाळीस पूर्णांक आठ मिलीमीटर पाऊस पडला. त्यामुळे आतापर्यंत एकोणपन्नास पूर्णांक पाचशे वीस हजार हेक्टर क्षेत्रातच पेरणी झाली आहे. खरीप हंगामात धान, कापूस, सोयाबीन, तूर, ज्वारी या पिकांचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. धानाच्या शेतीसाठी मुबलक पाण्याची आवश्यकता आहे. बऱ्याच धान उत्पादक शेतकऱ्यांनी अद्याप पहे टाकले नाही. पुरेसा पाऊस आला नाही तर अंकुर करपून जाईल याची भीती आहे. त्यामुळे मशागत पूर्ण करून पावसाची वाट पाहत आहे. मात्र कापूस व सोयाबीन लागवडीचे वेळापत्रक पावसाने बिघडविले. अनेक शेतकरी अजूनही लागवडीचा खर्च जुळवण्यासाठी धावाधाव करीत आहेत. यातच पावसाने दडी मारल्याने यंदाच्या शेतीचे काय होणार याबाबत चिंता व्यक्त करीत आहेत.
लक्ष्मण नरसू भोयर, राहणार शिवनी, जिल्हा चंद्रपूर. पहा, आता पेरणी तर करून घेतली, पण आता दुबार पेरणीची वेळ आली आहे पावसामुळं. पाणी तर येऊन नाही राहिला, बी तर वारून राहिलं आहे, बिजाई तर महाग होऊन गेली. पण आता करायचं तरी का करायचं कास्तकारानं? हं? अशी अवस्था होऊन बसली आमच्या कास्तकाराची.